नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. दीड महिन्याच्या सुट्टीनंतर सोमवार 17 जून रोजी सर्वत्र शाळा उघडल्याने पनवेल तालुक्यातील विद्यार्थ्यांनी पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने शाळेत हजेरी लावली होती. यातच रायगड जिल्हा परिषद शाळा शिवकरमधील विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस असल्याने अनेक पालक आपल्या पाल्याला शाळेत सोडण्यासाठी आवर्जून हजर होते. पहिल्या दिवशीच्या उत्साहात सर्व विद्यार्थ्यांनी प्रार्थना, राष्ट्रगीत म्हटले. शाळेचा परिसर मुलांच्या किलबिलाटाने गजबजून गेला होता, तर अनेक नवीन विद्यार्थ्यांची शिक्षक ओळख करून घेत होते. बालवाडी, बालवर्ग व पहिली या इयत्तेतील काही मुले पहिल्यांदाच शाळेत प्रवेश करत त्यांच्यात उत्सुकता वाटत होती, तर काहींना पालकांच्या दुराव्यामुळे रडू येत असल्याने शिक्षक त्यांची समजूत घालत होते. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी अनेक शाळांनी विविध योजना आखल्या होत्या. यातच रायगड जिल्हा परिषद शाळा शिवकर येथील तरुण तडफदार सरपंच आनंद ढवळे यांच्या कल्पनेतून चिमुरड्यांची बैलगाडीतून रॅली काढली. या कार्यक्रमामुळे गावात वेगळाच आनंद पाहायला मिळाला. तर आमदार विक्रांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकांचे, गणवेशांचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार विक्रांत पाटील, सरपंच आनंद ढवळे, साबळे सर, गीते सर, उपसरपंच रवींद्र ढवळे, सदस्य मंगेश ढवळे, प्रांजल पाटील, रेश्माताई पाटील, अक्षय पाटील तसेच शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने यावेळी हजर.